दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
पहिल्यांदा आपण नाईटमध्ये राईड करून ना ब्लॉग बनवतोय.
जय शिवराय मित्रांनो, मी जय मोरे तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा चॅनल मराठी Traveller Jay ब्लॉग्समध्ये. समजून तुम्हाला कळलं असेल की बॅक टू मुंबई म्हणजे कोकणातून आपण मुंबईला रिटर्न येतोय, पण ओपनिंग मी मुंबईतून देतोय घरी आल्यानंतर, कारण ओपनिंगचा व्हिडिओ जो गावी केलेला तो काही कारणाने डिलीट झाला, तर ओपनिंग मला मुंबईला आल्यानंतर द्यावी लागते. या ब्लॉगमध्ये तुम्हाला मोटो राईडऐवजी शिमग्याला केली मजासुद्धा बघायला मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, माडवण तोडून आम्ही देवळाजवळ आणलं, नंतर पालखी नाचवणे, देव घरी येणे, हे सर्व तुम्हाला कोकणातली पद्धत आणि गावाकडची मजा तुम्हाला बघायला मिळणार आहे. पहिल्यांदा Night Ride करताना ब्लॉगिंग करतोय, तो ते सुद्धा बघा. आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता टाईम न वेस्ट करता आपण डायरेक्ट व्हिडिओ चालू करू, चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सीताय पावणाय चांग भलं, सुखरूप घरी पोचव रे बाबा. हो नमः शिवाय.
काय विसरलं फोन करीन, घेऊन येईन. काका.
चला, घरातून निघून फक्त पाच मिनिटं नाही झाली तर गरम व्हायला लागलं, तर जॅकेट काढून ठेवलं, रायडिंग जॅकेट मी काढून ठेवलं. आता डायरेक्ट एकदा Mumbai Goa highway लागलो ना तेव्हा आपण सगळं राय रायडिंग जॅकेट, ग्लव्स सर्व घालणार आहोत. थोडा वेळ मला वाटतं हेल्मेट पण काढावं आता, कारण गरमी एवढी वाढली, अफाट गरमी वाढली. आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आपण आता घाव सोडलाय. बघूया आपण आपल्या घरी मुंबईला किती वाजता पोहोचतो ते. माझा अंदाज आहे बाराच्या आसपास, रात्री बाराच्या आसपास आपण मुंबईला पोहोचू आपल्या घरी. Let's see, fully depend on traffic. आपण यावेळीचा रस्ता चांगला होता, पण पोचायचा रस्ता कसा आहे I don't know. एकदा अंधार झाला ना तर आपल्याला आपली स्पीड स्लो करावी लागेल, कारण आपल्या बाईकला फॉग लाईट नाही आहेत. सो आपल्याला लेटही होऊ शकतं, पण लवकर नाही पोहोचू शकत आपण. आणि येताना कसं आपल्याला लाईटची गरज नव्हती, पण जाता जाता वेळी अंधारामध्ये आपल्याला लाईटचीच गरज लागणार आहे.
शिमगा झालाय आणि आता निघायच्या वेळेला खूप वाईट वाटतं गाव सोडताना, कारण कसं आहे, गेले चार पाच दिवस आपण गावी राहिलो, जी मजा केली, घरी जायची वेळ आली. आता निघताना थोडं वाईट वाटतं, पण काय करणार, शेवटी मुंबईत आपल्याला जावं लागेल. यंदा शिमग्याची मजा काही वेगळीच होती. आता आपण आहोत गुहागरच्या रोडला आणि हायवे येईपर्यंत तुम्ही शिमग्याची मजा बघा, पालखीची मजा बघा आणि गावचा देव बघा. तोपर्यंत मी रस्ता कापतो आणि आपण डायरेक्ट भेटूया हायवेला.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
हे रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होली रे.
जय शिवराय मित्रांनो. आता लागलो आपण मुंबई गोवा हायवेला आणि इथून मुंबई आहे दोनशे चाळीस, महाड आहे त्र्याहत्तर आणि खेड आहे सत्तावीस. सो आपण आहोत सध्या चिपळूणला आणि सध्या आहोत परशुराम घाटात. परशुरामचं मंदिर आपल्या बाजूलाच आहे. तर लवकर लवकर आपण आपण हा रस्ता कापण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेवढ्या लवकर आपल्याला घरी जाता येईल तेवढ्या लवकर. येताना ज-, जसं आपण आरामात आलो तसं आपण आरामात न जाता जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आपण जास्तीत जास्त रस्ता कापण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जसा अंधार होईल तशी आपली स्पीड पण कमी होईल, because of माझ्या बाईकला फॉग लाईट नाही आहेत. सो थोडं सॅक्रिफाईस आपल्याला करावं लागेल आणि स्पीड कमी करावं लागेल. अंतर कापण्याचा प्रयत्न मी करतोय, पण तुम्ही हा रस्ता एन्जॉय करा. कसं आहे, मी जेवढी बडबड करतो ना त्या बडबडामध्ये मी किती अंतर कापतो ना ते माझं मला कळत नाही. बडबड करण्यामागे ते एक मोठं माझं, अं, काय बोलतात ते प्लस पॉईंट आहे, कारण मी बडबड करत असतो आणि अंतर किती कापलं जातं ना माझ्याकडून ते मला कळतच नाही. सर्वच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये टाकत नाही, कारण व्हिडिओ खूपच मोठी होईल.
थोडं सिनेमॅटिक शॉट घेतले आणि एक पाणी पियाला थांबलो, तर पंधरा मिनिटात असा अंधार झाला अचानक की मी पण टेन्शनमध्ये आलो की का आईला एवढ्या लवकर लगेच अंधार, अचानक भयानक अंधार. कोई नहीं, हम राईड का मजा लेते हैं. महाड, माणगाव, पनवेल, मुंबई. आणि आपण आहोत पार्लेला. विले पार्ले नाही आहे, पार्ले. <laughs> कोणी आहे का हो पार्ल्याचा? असेल कोणी तर कमेंट करा. पहिल्यांदा आपण नाईटमध्ये राईड करून ब्लॉग बनवतोय, सो माहीत नाही कसा बनेल. आपल्याला गोप्रो पण चेक करायचा होता नाईटमध्ये कसा काम करतो ते. आपला हा आहे गोप्रो हिरो टेन. माणगावपर्यंतचा रोड एकदम मस्त आहे आणि सध्या आपण पोलादपूर क्रॉस करून महाडच्या दिशेने चाललोय. तर एवढी गॅरंटी आहे की माणगावपर्यंत आपल्याला काही एक टेन्शन नाही. त्याच्या पुढे मला माहीत नाही की सिंगल रूट चालू आहे मध्ये मध्ये की पूर्ण रस्ता झालेला आहे. लास्ट टाइम तर नव्हता झाला, लास्ट टाइम तर येताना पण नव्हता झाला, पण यावेळी येताना झालेला. लास्ट टाइम मीन्स नोव्हेंबरमध्ये. जर जर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर प्लीज बघा, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा देईनच लिंक, तर तुम्ही बघू शकता. चिपळूणपासून आपल्याला हा दुसरा टोल नाका लागणार आहे. पहिला खेडला लागला शिवफाट्याच्या इथे, आणि हा दुसरा टोल नाका पोलादपूर क्रॉस केल्यानंतर पार्ल्याच्या इथे दुसरा टोल नाका. आपण बघूया किती टोल नाके लागतात आपल्याला आपल्या घरी पोहोचेपर्यंत. हे तर मला वाटतं की डायरेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये चालू होतील. हे मोठे मोठे हायवे असतात ना, अं, मुंबई पुणे झाला, सोलापूरचा झाला, परत आपला हा मुंबई गोवा झाला. हे मोठ्या मोठ्या हायवेवरती लाईट्स का नसतात कोणाला माहीत आहे का? कोणाला माहीत असेल तर प्लीज सांगा, तुमच्यामुळे बाकीच्या व्ह्युअर्सना पण कळेल. यासाठी आहे ना मी रात्रीचा प्रवास टाळतो, कारण आपल्याकडे फॉग लाईट नाही. ही लाईट इनफ अशी आहे, पण बघा आता समोर ट्रक आडवा चाललाय, असा पटकन कॅची नाही होत तो, त्यामुळे फॉग लाईटची गरज आहे. पण आज थोडं लेट झालं, कारण आपले चुलत काका आणि त्यांची पोरं, माझे माझे कझिन्स आणि पप्पांची कझिन्स मुंबईला जाणार होते. तर आम्ही विचार केला की आज का पार्टी करूया एक, कारण परत आपण भेटू केव्हा भेटू, कारण मुंबईला असताना पण आम्ही सहसा भेटत नाही. गावी एकत्र आलो, काही फंक्शन असलं म्हणजे गावीमध्ये शिमगा, गणपती यावेळीच आम्ही एकत्र भेटतो. आणि मुंबईमध्ये कोणाची लग्न असली तरच भेटतो, फॅमिली फंक्शन असलं तर सहसा आमची भेट होत नाही. मग विचार केला की चला आता एकत्र आहोत सर्व, तर एक गेट टुगेदर करूया, म्हणजे छोटीशी पार्टी करूया.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं माव नाग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग.
तर ती पार्टी करता करता जेवण टायमावर आलं, पण ती जेवणामुळे ज्या गप्पा रंगल्या त्यामुळे निघता निघायचं होतं तीन वाजता, पण निघालो आपण पाच वाजता. आणि आपले लक एवढे बॅड होते, Kashedi घाटाचा बोगदा होता तो रात्रीच्या वेळेस ते बंद करतात, सो आपल्याला Kashedi ghat क्रॉस करून यायला लागला, त्यामुळे आपला जास्त टाइम गेला. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं पुढची राईड मी कुठे करावी सांगा मला. एक म्हणजे कोकण कोस्टल राईड हा एक प्लॅनिंग आहे, आणि दुसरं म्हणजे इंदोर. इंदोरमध्ये म्हणजे इंदोरपासून पुढे पण जायचं आहे थोडं, त्याची मी माहिती घेतोय. अशा ठिकाणी जायचं आहे मला, असे म्हणजे एकाच रस्त्याने जायचं नाही, मला पूर्ण सर्कल करायचं आहे. तर तुम्ही सुचवा मला, कारण असा मला त्याच रस्त्याने जाऊन परत त्याच रस्त्याने यायला म्हणजे ती मजा नाही येत. जाताना वेगळा रस्ता पाहिजे, येताना वेगळा रस्ता पाहिजे, म्हणजे काहीतरी वेगळं बघायला मिळालं पाहिजे आपल्याला. आपण ट्रॅव्हलिंग करायचं आपल्याला. एप्रिलमध्ये पण एक छोटीशी राईड होऊ शकते आपली, ब्रेकफास्ट राईड. आणि अजून एक डोक्यात आहे माझं की अष्टविनायक, ही ट्रिप आपली तीन दिवसांची होईल, त्याची मी प्लॅनिंग सुद्धा केलेली, बजेट सुद्धा काढलेला. आणि तिथे पण मला सर्कलच करायचं आहे, की असं नाही की ज्या रूटने जाऊ त्याच रूटने यायचं, पूर्ण सर्कल करून यायचं आहे, पूर्णपणे रस्ता वेगळा पाहिजे. जिथे मी आहे ना तिथून मी एक लास्ट टाइम आहे ना ती रील बनवली एक मी, अन तळ्यात मळ्यात गाईच्या गळ्यात, अशी रेल्वे याच रस्ता बनवली. असा सुंदर रस्ता आहे ना,
माझ्या नयनी नक्षत्र तारा आणि चांद तुझ्या डोळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती.
तुम्ही इकडे याल ना मस्त वाटतं. समोर ग्रे कलरचा रस्ता आहे आणि त्याच्या पुढे लाल माती आहे, त्याच्या पुढे ग्रीन ग्रीन डोंगर आहे आणि त्याच्यावरती सुंदर असं आकाश, आकाशी कलरचं बघण्यासारखं आहे हा दृश्य. हा हायवेची मजा आहे ना, दुपारच्या नंतर जे गोल्डन आवर असतात ना त्यामध्ये शूट वगैरे करायला खूप मजा येते. माझा म्हणून माझा प्लॅनिंग होता की तीन वाजता मी घरातून निघायचं, तर बरोबर पाच ते सहाच्या दरम्यान आपण इथे असतो आणि त्याबरोबर सूर्यास्त होतो ना. सो या या रोडला म्हणजे महाड पोलादपूर क्रॉस केल्यानंतर हा पुढचा रोड आहे ना, या रोडची जी सिनरी येते ना ती एक नंबर येते. जे कोकणातून येत असतील त्यांना तर माहीत असेल, आणि कोणी तुम्ही प्लॅन करत असाल ना कोकण राईड तर असा टायमिंग मॅच करा ना. पोलादपूरपासून पुढे आहे ना महाडपर्यंत जो रस्ता आहे ना त्या रस्त्याला शूटिंग वगैरे करायची असेल, ब्लॉग वगैरे बनवायचं तर या रस्त्याला बनवा. तर सुंदर असा रस्ता आहे, बाजूला नदी आहे, एका साईडला नदी आहे, एका साईडला डोंगर आहे. पण आज तो सीन मी मिस केला, कोई नाही, नेक्स्ट टाइम जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आपण आलो आता माणगावला आणि खतरनाक खतरनाक अशी ट्रॅफिक लागलेली आहे. म्हणजे गेले पंधरा मिनिटं मी असाच चाललोय, तर विचार केला तुम्हाला पण दाखवतो की आपण कसं चाललोय ते. सध्या तो पुढे चाललोय फोर व्हीलर आला ना, त्याच्या अंगात रायडर आलाय. आम्ही करतोय ऑफ रायडिंग, तो करतोय ऑफ ड्रायव्हिंग. डिझायर, अरे एक तर तुझी मारुती तुम्हाला दिसत असेल तर, एक टायर रोड करतोय, एक टायरला ऑफ रोड करतोय, तर गरज काय बेटा तुला, जा ना वरतून. अरे बापरे, म्हणजे आपल्याकडे कार असली असती तर आपण आता कुठे असलो असतो रे बाबा. ते असे ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. कितीही ट्रॅफिक, कशीही ट्रॅफिक, कशीही ट्रॅफिक रे, कितीही ट्रॅफिक, कशीही ट्रॅफिक, कितीही ट्रॅफिक रे, traffic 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 traffic. इथे मस्त चाय घेऊया आणि आपण पुढच्या प्रवासाला लागूया. आता वाजलेत आठ वाजून वीस मिनिटं, म्हणजे जवळपास साडेआठ, आणि आपण आहोत आता माणगावमध्ये, माणगावच्या मार्केटमध्ये आहोत आणि चाय प्यायला थांबलोय. आणि इथे साडेआठ वाजता चाय संपलेली आहे. चार शॉप मागे तिथे, तिथून येवलीची चाय घेऊन येतो. लास्ट टाइम तिकडे थांबवली मी आणि तिकडे चाय संपलेली, म्हणून मी इकडे आलो. आणि आज मी इथे आलोय रावजीकडे, ते इथे चाय संपले. आता तिकडे जावं लागेल. मग तिकडे गाडी फिरवण्यापेक्षा बाबा जा दोन चाय घेऊन ये मस्त की चाय पिऊ आणि निघू. जवळपास अर्धा रस्ता आपण पास केलाय, अर्धा रस्ता बाकी आहे. पण हा इथून जो अर्धा रस्ता होता ना तिथे रस्ता मस्त आहे, त्यामुळे जास्त टाइम लागला नाही आपल्याला. मस्त चाय पिली आपण आणि स्पीकरमध्ये मस्त गाणे लावलेत, रस्ता एन्जॉय करतोय. आता काय जेवायला काय लवकर नाही भेटलं तरी चालेल, पण कसं आहे बोलो ना, पिलियन सोबत असला ना हा त्रास असतो एक, की त्याला जेवायला भूक लागेल तेव्हा थांबायचं, त्याचे कुले दुखतात तेव्हा थांबायचं. रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे मित्रांनो, कारण गेल्या वेळी रोह्याचा रस्ता एकदम बेकार होता. आणि आपण आता आलोय वाकण फाट्यावरती. हा सरळ रस्ता आहे तो खोपोलीला पाली मार्गे, आणि आपण चाललोय मुंबईला. मित्रांनो I P एलचा एवढा क्रेज आहे ना, तो रायडर राईड करतोय आणि पिलियन मॅच बघतोय.
टू थर्टी आहे. विकेट किती गेले? दोनशे चाळीस.
हे बघा, एवढा क्रेज आहे आपल्या इंडियामध्ये क्रिकेटचा. आपण गोणीच्या डब्यावरती जेवायला जाणार आहोत. आता पोचलो आपण शिलफाट्याला आणि आता मी कॅमेरा बंद करतोय. आपण डायरेक्ट भेटू आपल्या घरी, कारण गोप्रोची बॅटरी कधी पण ऑफ होईल आणि डेड होईल. सो आपण भेटू डायरेक्ट आपल्या घरी.
जय शिवराय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तसा आपला प्रवास खूप छान झाला. रात्री काहीतरी मी साडेबारा वाजता पोहोचलो, दमलो तो झोपलो, तर सकाळी उठून ओपनिंगसुद्धा केली जसं तुम्ही स्टार्टिंगला बघालात, आणि आता क्लोजिंगसुद्धा करतोय. सो प्रवास खूप चांगला झाला आणि रस्ते खूप छान आहेत. नव्वद टक्के रस्त्याचं काम झालेलं आहे. माणगावपासून तर मक्खनसारखा रस्ता आहे, बाईक चालवायला खूप मजा येते. तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो नसेल केला तर रील्स आणि मी बनवतो ते सुद्धा बघा. इंस्टाग्रामचा I D मी ते खाली देतो, तर तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा मला फॉलो करा. आणि काही कारणास्तव हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. आणि फिरत राहा, मजा करा, पाहत राहा मराठी Traveller Jay व्लॉग्स. चला.